सिंधुदुर्ग लाईव्हने आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबवून एक इतिहास रचला. त्यामुळे सिंधुदुर्ग लाईव्हने आता सामाजिक उपक्रम राबवत असताना कोकणच्या प्रश्नांना वाचा फोडावी अशी अपेक्षा माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केली. निमित्त होतं कोकणचं नंबर 1 महाचॅनलच्या 6व्या वर्धापन दिनाचं. पाहूयात काय म्हणालं नेमकं नारायण राणे.
पत्रकारिता ही प्रामाणिक असली पाहिजे, पक्षपात असता कामा नये. अशा विषयाचं प्रबोधन करा की आमची माणसं तुमच्या विचाराने, मार्गदर्शनाने काहीतरी काम, व्यवसाय, धंदा करतील आणि आर्थिक समृद्धी होईल. 6व्या वर्धापन दिनाचा मेसेज काय पास ऑन करा तर सिंधुदुर्गवासियांनी समृद्ध व्हावं, सिंधुदुर्गवासियांनी सुखी समाधानी व्हावं. सिंधुदुर्गात गरिबी असणार नाही, दारिद्र्य राहणार नाही, अशी श्रीमंत येण्याजोगं काम सिंधुदुर्ग लाईव्हनी करावं, हे माझं सांगणं आहे, हे माझं सांगणं चव्हाण हे सांगणं आहे. जे चॅनल हवे ते समाजाच्या हित, समाजाला घडवणारे हवे, त्यात तुमचा लाईव्ह आहे असं मी मानतो आणि तेवढं तुम्ही काम करता असवे. आमच्या सिंधुदुर्ग लाईव्हनी हा उपक्रम राबवतायत, विविध कामं करतायत, करत राहा, समाजसेवा करावी, पण मुख्य हेतूच्या दूर जाऊ नका, पत्रकारिता दूर जाऊ नका.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.